धावपळीच्या युगात आणि बदलत्या जीवनशैलीमध्ये महिलांनी नियमित वैद्यकीय तपासणी करून घेऊन आपलं आरोग्य अबाधित ठेवावं. आजार कुठलाही असो, त्याचे वेळीच अचूक निदान होऊन त्यावर योग्य वेळी उपचार झाले तर आपले आणि आपल्या कुटुंबाचे आरोग्य अबाधित राहते. मनामध्ये कुठलीही भीती न बाळगता महिला भगिनींनी वैयक्तिक आरोग्यविषयक तपासण्या वेळेच करून आपलं शरीर तंदुरुस्त आणि निरोगी आरोग्य ठेवावं, याकरता मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉ. दत्ता कानडे आणि भूलतज्ज्ञ डॉ. स्वाती कानडे यांनी केलं आहे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये प्रख्यात स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून राज्यामध्ये नावलौकिक असलेले प्रसिद्ध डॉक्टर दत्ता कानडे आणि डॉक्टर सौ स्वाती कानडे यांच्या संकल्पनेतून महिलांच्या आरोग्यविषयक खबरदारी म्हणून राहाता शहरात मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरासंबंधी माहिती देताना डॉक्टर दत्ता कानडे म्हणाले की धावपळीच्या युगात आणि बदलत्या जीवनशैलीत महिलांच्या आरोग्याच्या अनेक समस्या निर्माण होत आहेत. ताणतणाव, अवेळी जेवण, त्याचबरोबर इतर समस्यांमुळे अनेक महिला भगिनी कुठल्या ना कुठल्या शारीरिक समस्येला तोंड देतात. कधी आर्थिक परिस्थिती तर कधी वैद्यकीयदृष्ट्या असमज, निष्काळजीपणा तसेच मनातील भीती बाळगून अनेक महिला भगिनी, युवती स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. त्याचा भावी आयुष्यावर शारीरिकदृष्ट्या मोठा परिणाम होतो आणि आरोग्य खराब होते. कुटुंबासाठी धावपळ करताना स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष दिलं जात नाही. महिला भगिनींना उद्भवणाऱ्या आरोग्यविषयक विविध समस्या असतात, याचं निदान वेळीच व्हावं आणि त्यावर योग्य उपचार अथवा शस्त्रक्रिया सुद्धा वेळीच होणं गरजेचं असतं. त्यामुळे संबंधित आजारावर आपल्याला मात करता येते म्हणून डॉक्टर दत्ता कानडे हॉस्पिटलच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलं आहे. या शिबिरात काही अत्यंत गरीब किंवा गरजू रुग्णांना औषधोपचार स्वयंसेवी संस्थेच्या मदतीतून केले जाणार आहेत. तपासणीनंतर शस्त्रक्रियेची गरज भासल्यास त्या रुग्णांवर माफक दरात शस्त्रक्रिया केली जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी डॉक्टर दत्ता केशवराव कानडे. मी आपल्या परिसरामध्ये गेल्या 20 वर्षापासून डॉक्टर कानडे हॉस्पिटल, प्रसूतिगृह, लॅप्रोस्कोपिक सेंटर व लेझर मूळव्याध सेंटर या माध्यमातून आपल्या भागामध्ये मी आरोग्य सेवा देत आहे. तर कानडे हॉस्पिटल आणि केशवसुत फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आपण एक महिन्यासाठी महिला विषयक आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलेले आहे. या महिला, ज्या महिलांना गर्भाशयाच्या संदर्भातील काही समस्या असतील की जसं अतिरक्तस्राव होणे, पांढरा पदर असणे, गर्भाशयाच्या गाठी किंवा अंडाशयाच्या गाठी असतील, काही आपल्या महिला भगिनींना अंग पडण्याचा त्रास असतो, तर अशा भगिनींना जो काही त्रास असेल तर त्याच्यावरती तपासणी करून, उपचार करून आणि त्याचं निदान करून आपण ह्या शिबिरामध्ये ही सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. सदर शिबिरामध्ये ज्या माझ्या माता भगिनींना गर्भाशय काढण्याची शस्त्रक्रियेची वैद्यकीयदृष्ट्या आवश्यकता लागेल तर अशा रुग्णांचं आपण जी काही शस्त्रक्रिया असेल तर ती अत्यंत माफक व त्यांना परवडेल अशा खर्चामध्ये करणार आहोत. तर मी पुन्हा एकदा कानडे हॉस्पिटल, केशवसुत प्रतिष्ठान यांच्यातर्फे आपणा सर्वांना आवाहन करतो की तुम्ही या सुवर्ण संधीचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहाता.